पारू 16 नोव्हेंबर प्रोमध्ये अनुष्काला भेटल्यापासून अहिल्या तिच्यावर खूप इम्प्रेस असते. आता अनुष्का किर्लोस्कर मेन्शनमध्ये पोहोचते. दारामध्ये तिला बघून अहिल्याला खूप आनंद होतो. अनुष्का म्हणते, अहिल्या देवी, येऊ का आतमध्ये? अहिल्या हसून म्हणते, अनुष्का अगं असं काय विचारते, ये ये, किर्लोस्कर घरामध्ये तुझं खूप खूप स्वागत. अनुष्का म्हणते, इथे जवळच काम होतं, म्हटलं तुम्हाला भेटून जावं. अहिल्या म्हणते, अगदी योग्य केलं. पारू, चहा आणि पाणी घेऊन ये. पारू चहा घेऊन येते आणि अनुष्का तिच्याकडे बघत राहते, कारण आतापर्यंत दिशा पारू पारू करत असते, पण बाहेर शिकलेली अनुष्का जेव्हा पारूला बघते तर पारूचे अगदी साधी कपडे आणि साधी राहणीमान. आता पारू स्माईल करते आणि निघून जाते. आईला म्हणते, अनुष्का ही माझी सून प्रिया, ही दामिनी आणि हा मोहन. आता अनुष्का अगदी आदराने त्यांना नमस्कार करते, पण दामिनीकडे बघते आणि स्माईल करते, कारण दिशाकडून दामिनीबद्दल सगळीच माहिती मिळालेली असते. आता अनुष्का एका एका माणसाला हेरत असते. ती आता आईल्याचा निरोप घेते आणि निघून जाते. आईल्या सगळ्यांना म्हणते, कशी वाटली अनुष्का? मी आदित्यासाठी अनुष्काची निवड केली. त्यावेळेस पारू तिथे नसते, पण सावित्री मात्र पारूकडे पळत येते आणि म्हणते, पारू तुला कळालं का, आईल्या मॅडमनी आदित्य बाबांसाठी अनुष्काची निवड केली. हे ऐकून पारूच्या डोळ्यात पाणी येतं. सावित्री पारूचं मंगळसूत्र पकडते आणि म्हणते, पारू तू काय करणार आता? हे मंगळसूत्र गळ्यात ठेवणार की काढून टाकणार? कारण आईल्या मॅडमचं ठीक आहे, पण आदित्य बाबासुद्धा ह्या लग्नासाठी तयार झाले आणि अनुष्काला बघून ते जरा जास्तच खुश आहे. आता पारूला काय बोलावं आणि काय करावं तेच कळत नाही. सावित्री म्हणते, पारू अगं बोल की, ह्या मंगळसूत्राचं तू आता काय करणार? तर तुम्हाला काय वाटतं, पारूने गळ्यामध्ये मंगळसूत्र ठेवायला हवं की नाही? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाणण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.